Hello friends, welcome back to my new vlog. तर वजन वाढणं हे बऱ्यापैकी सगळ्या वयोगटातील लोकांमध्ये ही समस्या वाढलेली आहे, ज्याच्यामुळे डायबिटीज, हाय ब्लड प्रेशर किंवा मेटाबॉलिझम, कॅन्सर यांसारखे आजार आपल्याला त्यांचा सामना करावा लागतो आणि याचं सगळ्यात मुख्य आणि प्रमुख कारण आहे वजन वाढ. त्या परिस्थितीमध्ये वजन कमी करण्याचा एक स्मार्ट असा मार्ग मी सांगणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्ही देखील तुमचं वजन झटपट कमी करू शकता. बरेच लोक जिमला जातात, व्यायाम करतात, डाएट सुद्धा करतात, पण आज मी तुम्हाला असा एक फॉर्म्युला सांगणार आहे जो तुम्हाला 21-21-21 असा त्या फॉर्म्युलाचं नाव आहे, जो जर तुम्ही फॉलो केला तर तुमचं वजन एका सोप्या इझी पद्धतीने कमी झालेलं तुम्हाला दिसणार आहे. खूप जास्त झंझट नाही, खूप जास्त डाएटची वगैरे कटकट नाही, सिंपल आणि इझी वेने तुम्ही देखील तुमचं वजन, कितीही बिझी असाल, कितीही तुमची लाईफस्टाईल वेगळी असेल तरी सुद्धा हे तुम्ही रुटीन फॉलो करू शकाल. हाऊसवाईफ असाल तरी तुम्ही फॉलो करू शकाल किंवा तुम्ही जर ऑफिस गोईंग पर्सन असाल, ऑफिसला वगैरे जात असाल, पुरुष आणि स्त्रिया दोन्ही सुद्धा हा डाएट प्लॅन आरामात फॉलो करू शकतात. रिसेंटली बऱ्याच लोकांनी या 21-21-21 या डाएट फॉर्म्युलाने वजन कमी केलेलं आहे. खूप जास्त ट्रेंडिंग असा हा डाएट प्लॅन आहे. याच्याने तुम्हाला रिझल्ट लवकर मिळतो आणि सोबतच त्याच्यासाठी जास्त तुम्हाला फार काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये बदलाव्या लागत नाहीत, पण रिझल्ट एकदम 100% प्रभावी असणार आहे. 21-21-21 आहाराचा जो नियम आहे तो कसा फॉलो करायचा आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला काय गोष्टी फॉलो करायच्या ज्या फॉलो करून तुम्ही देखील तुमचं वजन सहजरित्या कमी करू शकता. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच पाहूयात पहिला 21 आपल्याला काय सांगतो. तर पहिला 21 आपल्याला हे सांगतो की जे 21 दिवस आहेत, स्टार्ट जेव्हापासून तुम्ही स्टार्ट करणार आहात, आता समजा तुम्ही उद्यापासून स्टार्ट करणार आहात तर उद्याचा तुमचा पहिला दिवस असणार आहे आणि एक दिवसापासून ते 21 दिवसापर्यंत तुम्हाला शारीरिक हालचालींवर लक्ष द्यायचंय. आता शारीरिक हालचालींमध्ये तुम्ही कोणत्याही पद्धतीचा व्यायाम करू शकता, कोणत्याही पद्धतीचा योगा करू शकता, जिमला जाऊ शकता किंवा होम Workout चे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता. कोणतंही चालणं असेल, धावणं असेल किंवा स्ट्रेचिंग असतील, कोणत्याही पद्धतीची शारीरिक हालचाल ज्याच्यामध्ये तुमच्या शरीराचा चांगला व्यायाम झाला पाहिजे, घाम आला पाहिजे, इथपर्यंत तुम्हाला व्यायाम करायचा आहे. अर्धा ते पाऊण तास तरी किमान तुम्हाला काढायचे आहेत व्यायामासाठी आणि 21 दिवस कंटिन्यू न चुकता नियमितपणे तुम्हाला कोणताही याच्यामधला कार्डिओ असेल किंवा भरपूर असे व्यायामाचे प्रकार आहेत, कोणताही व्यायाम करा जो तुम्हाला 21 दिवसांसाठी कंटिन्यू करायचा आहे.
मध्ये एकही दिवस ब्रेक घ्यायचा नाहीये, पूर्ण 21 दिवस व्यायाम करायचा आहे. म्हणजे शारीरिक हालचालींवर 21 दिवसांसाठी लक्ष केंद्रित करायचं आहे. आता हा झाला पहिला 21, याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं शारीरिक हालचाल. आता दुसरा 21 आपल्याला काय सांगतो ते पाहूयात. तर दुसऱ्या 21 म्हणजेच 21व्या ते 42व्या दिवसापर्यंत तुम्हाला तुमच्या आहाराची काळजी घ्यायची आहे. आता आहाराची काळजी घ्यायची याचा अर्थ आहारामध्ये काय काय गोष्टी तुम्ही घ्यायच्या आहेत ते, जसं की तुम्हाला मैदा, साखर या गोष्टी तर तुम्हाला उद्यापासूनच बंद करायच्या जर तुम्ही हा रूल जर फॉलो करणार असाल तर. जसं की बाहेरचं पॅकेज फूड असेल, नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते, बाहेरचं खाणं, तेलकट, तुपट अशा पद्धतीचं फास्ट फूड असतं, जंक फूड असतं, अशा पद्धतीचं सगळं फूड जे बेकरी प्रोडक्ट्स असतात, खारी, टोस्ट, बटर, बिस्किट एक्सेट्रा काहीच तुम्हाला याच्यातलं खायचं नाहीये. आहारातलं पहिलं हे झालं. मग आहारामध्ये घ्यायचं काय, तर आहारामध्ये तुमच्या प्रोटीन असले पाहिजेत, फायबर असलं पाहिजे आणि त्याचबरोबर गुड फॅट्स देखील असल्या पाहिजेत. म्हणजे 21व्या ते 42व्या दिवसापर्यंत तुम्हाला संपूर्ण तुमच्या आहाराची प्रॉपर काळजी घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही प्रोटीनमध्ये मूग घ्या किंवा मूग म्हणजे स्प्राउट्स कोणते घेऊ शकता, किंवा तुम्ही अंडी घ्या, चिकन घ्या, फिश घ्या, भरपूर ऑप्शन्स आहेत तुम्हाला. बेसन चिला जरी तुम्ही घेतला ब्रेकफास्टमध्ये, ब्रेकफास्टचे ऑप्शन भरपूर आहेत. आणि जर समजा तुम्हाला डिनरमध्ये घ्यायचं असेल तर डिनरमध्ये तुमची भाकरी असली पाहिजे, एक कोणतीही भाजी घ्या ज्याच्यामध्ये प्रोटीनवाली भाजी असेल किंवा पालेभाजी असली तरी चालेल, फायबर्स भरपूर मिळतील त्याच्यातून तुम्हाला. कोशिंबीर घ्यायची, कांदा, टोमॅटो, काकडी वगैरे घालून मस्त दही टाकून, साखर यूज करायची नाही आपल्याला कुठेही, तर कोशिंबीर घ्या मस्तपैकी, सोबत एक ग्लास ताक घ्या. अशा पद्धतीचा सात्विक आणि संतुलित असा आहार तुम्हाला संपूर्ण 21 ते 42 दिवसांपर्यंत घ्यायचा आहे. कॅलरीज युक्त आणि ज्याच्यामध्ये कार्ब्स असतात अशा पद्धतीच्या पदार्थांचं सेवन तुम्हाला कमीत कमी करा. आहारात बदल हा वजन कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग मानला जातो. याच्यामुळे तुमच्याकडून कॅलरीज कमी खाल्ल्या जातील आणि पोषकच अन्न, सकस अन्न तुमच्याकडून खाल्लं जाईल. सकस अन्न आणि नियमितपणे अशा पद्धतीचा आहार जर तुम्ही घेतला तर तुमचं वजन झटपट कमी होताना दिसेल. 21 दिवसामध्ये तुम्ही जर आहार व्यवस्थित ठेवला तर त्याच 21 दिवसामध्ये तुम्ही 3 किलोपर्यंत वजन आरामात कमी करू शकाल जर तुमचा आहार व्यवस्थित असेल. म्हणजे पहिल्या 21 मध्ये तुम्हाला शारीरिक हालचाल करायची आहे, दुसऱ्या 21 मध्ये तुम्हाला संपूर्ण तुमच्या आहारावरती लक्ष केंद्रित करायचंय. पहिल्या 21 मध्ये तुम्ही छान व्यायाम करणार आहात, दुसऱ्या 21 मध्ये आहारावरती लक्ष केंद्रित करणार आहात. याचा तुमच्या शरीराला इतका फायदा होणार आहे, 42 दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल की तुमचं वजन 7 ते 8 किलोपर्यंत वजन तुमचं कमी होईल. सोबतच तुमच्या शरीराला एक वेगळा शेप येईल.
तुमची बॉडी फॅट असेल किंवा पोटाच्या बाजूने चरबी साठलेली असेल तर ती देखील कमी व्हायला मदत होणार आहे. म्हणजे 21 ते 42 दिवसांपर्यंत तुमच्याकडून मस्तपैकी आहार आणि व्यायाम याचं संतुलन व्यवस्थित राखलं जाणार आहे. आता यानंतर पाहूयात तिसरा 21 आपल्याला काय सांगतो. तर तिसऱ्या 21 मध्ये तुम्हाला तुमच्या तिसरा 21 म्हणजे 42 ते 63व्या दिवसापर्यंत तुम्हाला काय करायचं, या 21 दिवसांमध्ये तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं व्यसन असेल, समजा एखाद्याला दारू पिण्याचं व्यसन असतं, अल्कोहोलचं, कुणाला काही वेगळं व्यसन असतं, जे काही सिगारेट असेल, जे कोणतं तुम्हाला वाईट व्यसन असेल तर ते व्यसन तुम्हाला सोडायचं आहे 42 ते 63व्या दिवसापर्यंत तरी. तर यानं काय होणार आहे, तुमची वाईट सवय देखील जाईल आणि याच्यामुळे तुमच्या शरीराला जी हानी पोचत असेल ती हानी पोचणं बंद होईल. याच्यामध्ये कॉफी सुद्धा येते. कॉफी अति प्रमाणात पिल्याने सुद्धा कॅफेनचा आपल्या शरीरावरती बॅड असं इफेक्ट पडत असतो, त्यामुळे ते देखील तुम्हाला बंद करायचंय. याच्याने तुम्हाला लक्षात येईल एकूण तुमच्या 63 दिवसांमध्ये तुमच्या शरीरामध्ये एक चांगला अचंबित करणारा बदल झालेला असेल, तुमचं वजन देखील चांगलंच कमी झालेलं असेल. या 21-21-21 आहार नियमामध्ये पहिल्या 21 मध्ये तुम्ही छान व्यायाम करणार आहात, दुसऱ्या 21 मध्ये तुमचं आहारावरती लक्ष केंद्रित करणार आहात, आहार तुमचा व्यवस्थित घेणार आहात आणि तिसऱ्या 21 मध्ये तुम्हाला कोणतंही व्यसन असेल, जसं की धूम्रपान असेल किंवा जे कोणतं तुम्हाला व्यसन असेल ते तुम्ही सोडणार आहात. या संपूर्ण 21-21 नियमामुळे तुमच्याकडून कळत न कळत चांगल्या गोष्टी फॉलो केल्या जाणार आहेत, जसं की व्यायाम असेल, आहार असेल किंवा तुमच्या वाईट कोणत्या व्यसनं असतील ती सुद्धा सुटतील आणि 63 दिवसांसाठी संपूर्ण तुमच्याकडून प्रॉपर असा एक डाएट आणि एक व्यायामाचा एक संपूर्ण रूल तुमच्याकडून फॉलो केला जाईल आणि याच्यामुळेच तुमचं फक्त 63 दिवसांमध्ये 10 किलोपर्यंत संतुलित पद्धतीनं वजन कमी झालेलं तुमच्या लक्षात येईल. हा बदल एक वेगळाच असणार आहे, कारण या सगळ्या गोष्टी आपण कळत न कळत करत असणार आहोत. 21-21-21 दिवस म्हणजे आपल्याला असं वाटणार की खूप थोडे दिवस आहेत, चला अजून एक दिवस, चला अजून एक दिवस, असं करत आपल्याकडून या गोष्टी फॉलो केल्या जातील आणि तुमचं वजन देखील तुमच्या शरीरामध्ये झालेला बदल तुमच्या देखील आठवड्याभरातच लक्षात येईल. नक्की तुम्ही हे रूल फॉलो करून बघा. हा बदल काही जादू नाही, पण तो तुमच्या सवयीमध्ये हळूहळू बदल आणतो, ज्यामुळे झटपट वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मदत होऊ शकते. त्यासाठी कोणताही क्रॅश डाएट किंवा खूप जास्त व्यायामाची गरज नाहीये. छोट्या छोट्या गोष्टीच करून तुम्ही तुमचं वजन बऱ्यापैकी चांगलंच कमी करू शकता आणि तुमचं जे टार्गेट आहे ते तुम्ही अचीव करू शकता. फक्त सातत्य राखा आणि तुम्ही तुमचं वजन झटपट कमी झालेलं तुमच्या लक्षात येईल. तर हा 21-21 आहाराचा नियम, 21-21-21 हा आहाराचा नियम कोणालाही करता येण्यासारखा खूप सोपा आणि इझी असा नियम आहे. तर नक्की मला सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच कोण कोण हा 21-21-21चा नियम फॉलो करणार आहे आणि कसा वाटला हा नियम तुम्हाला ते देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल ते सुद्धा सांगा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.